शंभर वर्षांपेक्षा जास्त कालावधी झालेल्या नारायणगाव तालुका जुन्नर येथील श्रीमंत लक्ष्मीनारायण देवस्थान मंदिरामध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्ताने मागील आठ दिवसांपासून गोकुळाष्टमी सप्ताह व संगीतमय श्री भागवत कथा हा सोहळा तसेच विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी कालाष्टमीच्या मध्यरात्री बारा वाजता श्रीकृष्ण जन्म सोहळा उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे आयोजन तिळवण तेली समाज मंडळ, श्री श्रीमंत लक्ष्मीनारायण देवस्थान ट्रस्ट, समस्त नारायणगाव व वारवडी ग्रामस्थ, लक्ष्मीकट्टा यांच्या वतीने आयोजित करण्यात आले. गेले आठ दिवस संगीतमय भागवत कथा सोहळा तसेच महाप्रसाद, काल्याचे कीर्तन आदी कार्यक्रम उत्साहात पार पडले. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन श्री श्रीमंत लक्ष्मीनारायण देवस्थान ट्रस्ट, तिळवण तेली समाज, नारायणगाव ग्रामपंचायत, सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने संयोजकांनी उत्साहात व आनंदात पार पाडले. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.